म्हणून आपण निर्णय केला की आमच्या रहिवाशांना एकशे साठ नाही, तीनशे नाही, तर पाचशे चौरस फूट जागा ही त्या ठिकाणी आपण देऊ. आणि त्यानंतर त्या संदर्भात जवळपास तीन वेगवेगळ्या कॅबिनेट बैठकांमध्ये वेगवेगळे निर्णय आपण घेतले. या सगळ्या केसेस, त्याच्यानंतरही केसेस झाल्या. काही लोक म्हणाले,
महाराष्ट्र सरकारचा मोठा निर्णय. मुख्यमंत्री Devendra fadanvise यांनी स्वतः जाहीर केला आहे की तब्बल चौदा हजार कुटुंबांना स्वतःचं घर बांधण्यासाठी शासकीय जागा उपलब्ध करून दिली जाणार आहे. या ऐतिहासिक घोषणेमुळे हजारो कुटुंबांचं घराचं स्वप्न साकार होणार आहे. नेमकी ही योजना काय आहे, कोणाला मिळणार फायदा आणि कशी मिळणार ही जागा, चला पाहूया या खास व्हिडिओमध्ये.
खरं म्हणजे आपल्याला मला सांगितलं पाहिजे की अनेक अडचणी त्याच्यामध्ये होत्या. नव्वद वर्षाचे लिटिगेशन्स होते, ते सगळे लिटिगेशन्स एक एक करत आपण पार पाडले. पण त्यात सगळ्यात महत्वाचा काही भाग असेल तर मी साधारण अभ्यास केला की गेले वीस पंचवीस वर्ष बीडीडीच्या बद्दल बोललं जातं, पण बीडीडीचा पुनर्विकास का होत नाही? तर माझ्या लक्षात आलं की हा पुनर्विकास कुठला तरी बिल्डर, कुठला तरी विकासक करेल अशा अपेक्षेने त्या ठिकाणी सोडलेला आहे. आणि मग दरवेळेस एक नवीन बिल्डर येणार, तो काहीतरी आराखडे तयार करणार, त्या ठिकाणी लोकांचे कन्सेंट घेणार आणि लोकांना काहीतरी स्वप्न दाखवणार आणि त्याच्यानंतर ते काम होणार नाही. असे कित्येक चार पाच आराखडे त्या ठिकाणी तयार झाले, पण कुठलाच आराखडा हा त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकला नाही. कारण बिल्डरला इंटरेस्ट असायचा तो मला सेलेबल किती मिळेल याच्यामध्ये. आणि म्हणून आपण जर बघितलं असेल तर वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना तयार झाल्या, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन तयार झाले, वेगवेगळे बिल्डर फिरायचे. कोणी म्हणायचं मी तीनशे स्क्वेअर फूट बोलतो, कोणी म्हणायचं तीनशे दहा देतो, कोणी म्हणायचं तीनशे पंचवीस स्क्वेअर फूट देतो. आणि मग अशा या सगळ्या वातावरणामध्ये त्यावेळी मी ही संकल्पना मांडली. आमचे झेंडे साहेब या ठिकाणी आहेत. मी म्हटलं बिल्डरची आवश्यकता काय आहे? आपण समजा म्हाडा एवढं मोठं आपण त्या ठिकाणी तयार केलेलं एक संघटन आहे ज्याच्याकडे मुंबईकरांना घरं देण्याची आपण व्यवस्था केली आहे, म्हाडानेच बिल्डर का होऊ नये, म्हाडानेच हे रिडेव्हलपमेंट का घेऊ नये? आणि म्हणून आम्ही निर्णय केला आणि आम्ही सांगितलं की बिल्डर तीनशे देतोय ना, म्हाडाला काही खूप प्रॉफिट कमवायचं नाही, या म्हाडाला इथे सेलेबल करून याला क्रॉस सबसिडाईज करायचं आहे, याच्यामध्ये म्हाडाच्या खिशातनं पैसे जाणार नाही एवढंच आपल्याला बघायचं आहे. आणि म्हणून आपण निर्णय केला की आमच्या रहिवाशांना एकशे साठ नाही, तीनशे नाही, तर पाचशे चौरस फूट जागा ही त्या ठिकाणी आपण देऊ. आणि त्यानंतर त्या संदर्भात जवळपास तीन वेगवेगळ्या कॅबिनेट बैठकांमध्ये वेगवेगळे निर्णय आपण घेतले. या सगळ्या केसेस, त्याच्यानंतरही केसेस झाल्या. काही लोक म्हणाले आम्हाला जुना कधीतरी चौऱ्याण्णव साली एलओआय दिला होता आणि म्हणून आम्हाला आता आमचा तो अधिकार आहे. मग चौऱ्याण्णव सालच्या एलओआयवर आपण कोर्टापर्यंत लढलो आणि सांगितलं की एलओआयचा प्रश्नच नाही, आम्हाला विकासक नकोच आहे. आता जर सरकार स्वतः हे करणार असेल तर विकासकाचं काय काम आहे? आणि शेवटी कोर्टानेही आपल्या बाजूने निर्णय दिला आणि आपण ते टेंडर केले. आणि मला सांगताना आनंद वाटतो की मी त्यावेळेस सांगितलं होतं, आपण जर या ठिकाणी जबाबदारी आपल्याकडे घेतो तर म्हाडाचं रेप्युटेशन हे खूप चांगलं आहे असं नाही आहे. काही ठिकाणी आपण चांगलंही काम केलं आणि काही ठिकाणी वाईटही काम केलंय. आपण हे काम करायला घ्यायचं आणि उद्या लोकांनी आपल्याला चार शिव्या घालायच्या की अतिशय काहीतरी बेकार बांधकाम म्हाडाने करून ठेवलंय. आणि म्हणून आम्ही त्यावेळेस निर्णय घेतला की याचं ग्लोबल टेंडरच होईल. इतकं मोठं हे काम आहे, कारण एशियातलं सगळ्यात मोठं अर्बन रिन्युअलचं काम होतं, नागरी पुनर्निर्माण या ठिकाणी होणार होतं. आणि म्हणून आपण त्यावेळेस निर्णय घेतला की जे काही बेस्ट अशा प्रकारचे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत ते या ठिकाणी आले पाहिजे. विवेक भोळेंचा आपण सत्कार केला, अतिशय चांगलं अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी याचे आराखडे तयार केले होते. आपण स्पेस कन्सल्टंट देखील त्याच्यामध्ये यूज करून स्पेसचं बेस्ट युटिलायझेशन कसं करता येईल, पाचशे स्क्वेअर फुटाचं युटिलायझेशन करताना त्याचं प्लॅनिंग हे असं केलं पाहिजे की त्यातला एक एक इंच हा रहिवाशांच्या कामी आला पाहिजे. आणि म्हणून त्याच्याबद्दल स्पेस युटिलायझेशनचा देखील त्या ठिकाणी विचार करण्यात आला. आणि आपण हे ग्लोबल टेंडर करून मला अतिशय आनंद वाटतो की या ठिकाणी वरळीला टाटा आणि कॅपॅसाईटनी ते काम घेतलं, एकीकडे एल एन टीनी काम घेतलं आणि एकीकडे शापूरजी पालनजी असे देशातले जे उत्कृष्ट किंवा जागतिक स्तरावर काम करणारे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांना ते आपण काम दिलं आणि अतिशय चांगले स्पेसिफिकेशन त्याच्यामध्ये टाकले. कुठेही रिहॅब आपण करतोय तर रिहॅबचे स्पेसिफिकेशन लोअर असले पाहिजेत असं आपण होऊ दिलं नाही. त्याच्यामध्ये ज्या काही अम्युनिटीज आवश्यक आहेत त्या ठिकाणी पाण्याचा पुनर्वापर असेल, त्या ठिकाणी सोलरचा वापर असेल, त्या ठिकाणी कचऱ्याच्या संदर्भातले विषय असतील, अशा सगळ्या गोष्टी या त्या संपूर्ण याच्यामध्ये टाकण्यात आल्या. आणि त्यानंतर आपण मला आठवतं की जवळपास बावीस एप्रिल दोन हजार सतरा रोजी आपण सगळे त्याचे टेंडर करून त्याचा वर्क ऑर्डर करून त्याचं आपण भूमिपूजन केलं होतं आणि कामाची सुरुवात केली होती. अर्थात त्याच्यानंतरही अडचणी सातत्याने येत राहिल्या. शिंदे साहेबांनी सांगितलं कशा कशा प्रकारच्या अडचणी आल्या, त्याच्यावर मी काही फार बोलणार नाही, पण हे निश्चितपणे सांगतो की त्यातल्या ज्या काही अडचणी राहिल्या होत्या सगळ्या ते शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि मला उपमुख्यमंत्री आणि गृहनिर्माण मंत्री म्हणून त्या ठिकाणी पुन्हा संधी मिळाली. पुन्हा आम्ही बैठका घेतल्या, त्यातल्या काय अडचणी होत्या त्या दूर केल्या, त्या सगळ्या अडचणींवर मार्ग काढला. आणि शिंदे साहेबांनी देखील त्या ठिकाणी सांगितलं की आपल्याला हे वेगाने करायचं आहे, त्याच्यामुळे जी काही त्याच्यामध्ये आपल्याला काही अधिकता करायची असेल, काही म्हाडाला दोन पैसे जास्त खर्च करावे लागले तरी त्याच्याकडे दुर्लक्ष करा, पण हे काम आपल्याला वेगात केलं पाहिजे. आणि अत्यंत वेगाने त्या कामाची सुरुवात आपण केली. आणि आज मला अतिशय आनंद आहे की जवळपास साडेपाचशे पाचशे साठ लोकांना आपण या ठिकाणी चाव्या देतो. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये दुसरी डिलिव्हरी करू, डिसेंबरमध्ये तिसरी डिलिव्हरी करू आणि एकूण एकट्या वरळीच्या साईटवर मला वाटतं जवळपास नऊ साडेनऊ हजार लोकांना या ठिकाणी आपण घरं देणार आहोत आणि एकूण चौदा हजार लोकांना आपण ही घरं या ठिकाणी देणार आहोत.